मला मला लॉटरी लागली आहे.
दाखव.
काका काका थाली आहे ही पत्र्याची. बघू शकता याचा साईज केवढा मोठा आहे. हॅलो, हाय, जय maharashtra. मी वैशाली आणि स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनल the Marathi सौदीमध्ये. तर आज आम्ही चाललो आहोत बाहेर आणि कुठे जाणार, काय जाणार ते अजून प्लॅन तर नाही आहे. थोडी ग्रॉसरी घ्यायची आहे आणि खायचं प्यायचं आहे. तर मग कुठे जाणार, काय जाणार ते सगळं मी तुमच्यासोबत शेअर करणार. Stay tuned. मी चाललो आहे अंजापारमध्ये. साऊथ इंडियन आणि व्हेजिटेरियन रेस्टॉरंट आहे हे. तर मला इथला डोसा वगैरे खूप छान वाटतो खायला. सो आम्ही इथे चाललो आहोत. आम्ही अंजापारमध्ये आलो आहोत आणि या ठिकाणी खूप गर्दी आहे. मी दाखवते तुम्हाला. Too much people.
आणि इतकी आज खुश आहे जसे की तिला अनेक करोडो रुपयाची लॉटरी लागली आहे.
मी तशीच खुश राहते any time. Do you have any problem?
पण हिला खरंच लॉटरी लागली आहे, पण आम्ही दाखवलं नाही कोणाला.
मी अशीच खुश राहते. येस, आम्ही दाखवलं नाही कोणाला. आम्हाला लॉटरी लागली आहे. आणि हा जो आहे ना याच्या गळ्यात, हा प्लॅटिनियमचा आहे. तर तुम्ही बघू शकता. आणि याचा नेकलेस कसा वाटला तर मला आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. तो आमचा ऑर्डर आला आहे, बघू शकता तुम्ही. मी मसाला डोसा ऑर्डर केला होता आणि मला इथला डोसाच आवडतो. मी तर व्हेजिटेरियन आहे, तर मला दुसरं काही खायला बिलकुल आवडत नाही, तर मी नेहमी डोसा ऑर्डर करते. आमचा हा ऑर्डर आला आहे. हा उत्तपम आहे, जरा मला वेगळाच दिसतोय, डाऊट आहे याच्यावरती. मला अशोकने आधीच सांगितलं होतं की इथला उत्तप्पा वगैरे चांगला नसतो, बट तरी मी ऑर्डर केला. आता मी ट्राय करून सांगणार की कसा आहे. कसा आहे? ॲव्हरेज आहे,
हम्म.
त्या अंजापार सारखा नाही आहे. आणि मी आता याला टेस्ट करणार आहे. तर हा कसा आहे उत्तपम, मला तसं पोळी सारखा वाटत आहे.
ते छान असं.
ॲव्हरेज टेस्ट आहे. मी जसं बनवते तसं तर बिलकुल नाही आहे. आम्ही ऑर्डर केला परत एक पेपर डोसा. बघू शकता याचा साईज केवढा मोठा आहे. आणि हा खाणार आहे अशोक. कम.
काही प्रोग्राम होता वाटतं इथे, है ना? इथून जेवण करून निघालो आणि टेस्ट तर काफी जास्त बकवास होती ना, बकवास होती ना टेस्ट. आणि आमची गाडी तिकडे लांब लावलेली आहे. सो आम्ही चाललो आहोत आता. कुठे जाणार आहोत आपण आता? लुलू. तर आम्ही अल्वाफामध्ये चाललो आहे. थोडं ग्रॉसरी घ्यायची आहे मला, जास्त तर नाही घ्यायची कारण पुढच्या महिन्यामध्ये मला इंडियाला जायचं आहे, तर थोडीफारच घेणार, जे सध्या जास्त गरज आहे तेवढंच घेणार. पूर्ण कारच दिसतील तुम्हाला इथे, कुठल्याच बाईक वगैरे इथे नसतात. इथे जायचं आपल्याला, एकाच मॉलमध्ये सगळं काही मिळतं इथे आणि असे भरपूर मोठे मोठे मॉल आहेत इथे. इथे
छोटी ट्रॉली घेतो.
हा छोटीच घेत पण आपल्याला जास्त काही घ्यायचं नाही. Hello हबीबी, come to Dubai. खूप जास्त गर्दी दिसत आहे इथे आज मॉलमध्ये.
या इकडे, या तिकडे,
या
अरे या इकडे थोड्या वेळासाठी.
आपल्याला तांदूळ घ्यायचे आहेत ना
तांदूळ नाही घ्यायचं आपल्याला, राईस घ्यायचं राईस.
आणि ऑइल.
हो
हो,
चला.
इथे आपण प्राइस वगैरे पण बघू शकतो, स्कॅन करू शकतो आणि आपल्याला इथे काय बघायचं आहे ते बघू शकतो.
Sixty nine Taj Mahal, sixty nine riyal. Indian कैरी आहे ती.
एकदम कच्ची कच्ची लोणचे, टमाटर,
टमाटर बघा किती मोठे मोठे आहेत.
मोठे मोठे टमाटर आणि ती तोडलेले झाडांनी आता रिसेंटली. आई एवढा मोठा टमाटर घेऊन काय करणार?
दाखव
काका काका काका.
काका.
आणि अवकाडोचे रंग बघ कसे वेगळे वेगळे आहेत.
पियर्स आहे चायनाचे.
बघू शकता इथे नारळ पाणी कसं मिळतं तर सात पंच्याण्णवचं आहे. आणि हे असं पूर्ण सोलून येतं. आणि हा वूड ॲपल, हे आहे कवट, बघू शकता तुम्ही.
एकोणतीस पॉईंट नाईन्टी फाय पर के जी.
बापरे किती महाग आहे. आणि हे आहे आणि हे आहे इंडियाचं, इंडियाचं आहे हे.
Indian price.
हम्म. कढीपत्ता, हे आहे खोबरा किस. आणि असं सांबार तर रेडीमेड इथे मिळतो. करकडे लिहिलंय, करकडे. मेथी आणि हे आहे आणि लाल चवळी, कांद्याची पात, एक वडा. हे आहे कच्ची पपई.
Papaya,
आणि हे आला आहे, लिहिलेलं तर नाही आहे कुठून आलाय तर,
green papaya three ninety four.
काकडी. आणि हे पण आहे भेंडी, हे आपल्याकडची भेंडी आहे.
Colour
याच्यापासूनच I think sabudana बनतो याच्यापासून.
Sabudana,
आणि हे आपले रताळे असतात ना, रताळ त्याच्यासारखं आहे. अरबी
नारळ.
प्युअर काऊ मिल्क, हा फुल फॅट आहे, हा लो फॅट आहे. इथे बघू शकता हे कसे बर्फ मिळतात. तीन रियालचे बर्फ आहेत, जमलेले बर्फ आहेत हे सगळे. आणि एक रियालचे असे कॅन मध्ये मिळतात. सगळे फ्रुट्स कट केलेले आहेत फ्रुट्स बघू शकता. पल्प आहे, मँगो पल्प, हा कोकोनट पल्प आणि हे स्ट्रॉबेरी पल्प. हे पराठे इथे येतात बघू शकता. याला फक्त तव्यावरती गरम करायचं आणि मग खायचं. टेस्ट ऑफ मालाबार. आणि याची किंमत आहे फाईव्ह रिअल. ही आहे कॉटन कॅन्डी आईस्क्रीम आणि हे आहे even vanilla sandwich, ice cream yogurt. हे सगळे दही आहे. इथे किती सारे आहे, फुल फॅट आणि हे लो फॅट, खूप सारे टाईपचे इथे दही वगैरे आहेत. हे सगळे फ्लेवर वाले आहेत. हे सगळं चिकन आहे बघू शकता, फ्रीज केलेलं चिकन. आणि हे चिकन पाण्याचे रेट बघू शकता तुम्ही.
आणि आम्ही हा पाणी यूज करतो घरी, अक्वा पाणी.
नेसकॅफे, सगळे ज्यूस आहेत. टिंग. इथे ज्यूस आणि हे कोडरेड वगैरे खूप पितात लोक. आणि मिरिंडाचे एवढे सारे टाइप्स आहे. Coca Cola, Fanta, red Fanta, strawberry flavour. हम्म तू काढून देशील?
अनार घेऊ का? हा,
मग घे. यमनचे अनार आहे आणि ते इजिप्तचे आहे.
इजिप्तचे आहेत,
यांचा साईज तुम्ही बघू शकता केवढा मोठा आहे, एवढा. आणि आम्ही घेतो आहे यमनचे.
कारण ते यमनची खायला गोड असतात,
खायला गोड आहे आणि महाग पण आहे, त्याच्यापेक्षा तरी महाग आहे.
महाग पण आहे.
हे इथे असं असतं प्लास्टिक, मग ते प्लास्टिक ओढायचं आपणच, आपण घ्यायचे आपल्या हाताने आणि मग बिल करायला तिकडे दुसरीकडे जायचं.
चांगलं. हे घेऊ का? हे थोडे पकलेलं वाटत.
हो, असं घेत आहे ग्रेप्स, पडी बोर्ड, हॉट चिली, बीन्स. आणि हे काय आहे, ही दोडकी आणि हे छोटे छोटे ढेमसे. कधी तर खूप छोटे येतात, कधी तर खूप मोठे येतात. तेल दोडकी. आणि हे काय आहे काय माहिती, ते अँटिक अँटिक असतं तिथे. हे इंडियाचे आवळे आहेत आणि बावीस पॉईंट पंच्याण्णव रियाल म्हणजे इंडियाचे पाचशे छेचाळीस रुपये kilo. Banana stem, banana flower, कारली. ते नारळ आहेत पाण्याचे. आणि हे आहे, लिहिलेलं तर नाही आहे कुठले आहे, इंडियाचेच असतील. ते फोडून देतात आपल्याला नारळ. आपण हे जे घेतो सामान त्याला स्टिकर लावतात इथे, काउंट करून सामान किती आहे तर, आणि मग आपल्याला तिकडे जाऊन बिल करावं लागतं.
चलो.
No no thank you.
Announcement. Thank you for Mister Oprah, please proceed to counter number thirteen.
आणि हे सगळे मटण आहेत, Beef, chicken, fish, मांस आहे ते सगळं बघू शकता त्याची किंमत.
Again, for Mister Oprah, please proceed to counter number thirteen. Thank you.
आणि ह्या सगळ्या डाळी आपल्या, मूग,
दीड के जी वाटते.
चणे, मसूर डाळ आणि ही आहे तूर डाळ. मला घ्यायचं आहे मुरमुरा, तर मी मुरमुरा घेणार. सुंठ आहे, ब्लॅक तीळ, व्हाईट तीळ, ड्रायफ्रुट्स, सगळं काहीच भेटून जातं आपल्याला, असं काही नाही की काही भेटत नाही. आणि हे सगळे मसाले आहेत. मी ईस्टर्नचाच मसाले खातो इथे. हे चांगलं असतं, थोडं तेज असतं, तिखट, तर मी हेच घेते. आणि हे आहे मीठ, इकडे मीठ असं मिळतं. आणि हा पोहा आहे, ब्राऊन पोहा, व्हाईट पोहा, सोप. आणि इथले लोक जास्तीत जास्त ब्रेडच खातात. फ्रेश आणि चांगले आहे बघा.
डबल रोटी.
<laughs> ती नाही आहे डबल रोटी, हे असा टाईप असा टाईप असायची, एवढी सॉफ्ट, आम्ही खूप खायचो. हे बघ, हे हे डिनर रोल्स म्हणतात त्यांना, डिनर रोल्स लिहिलंय. आणि हे जे आहे इथले खबूस आहे, इथली ट्रेडिशनल रोटी. कुकीज पण खूप सुंदर सुंदर असतात, बट मी खात नाही जास्त, कारण मी ऑलरेडी खूप जास्त फॅट होत आहे. सो मी खाणं खूप अवॉइड केलं आहे हे सगळं. आधी नवीन नवीन आली होती तेव्हा खूप जास्त खायची मी, बट आता मी खात नाही जास्त. असं खूप काय मिळतं इथे. हे आहे स्नॅक्स आपले, शक्करपाळे, टोस्ट, खारी, सहा रियालची खारी आहे, सात रियाल, सहा पण.
Thailand food, please proceed to customer service. Thank you.
So dark chocolates, आणि मला आवडतात डार्क चॉकलेटच आवडतात. Bounty, Snickers, Mars, Twix Minis, M and M S काय आहे का, किटकॅट बाईट्स. आता इथे खूप सुंदर असं विंटर कलेक्शन पण आलं आहे. हे सगळे नाईट सूट आहे.
Indian dresses eighty nine. त्या दिवशी मी घेतलेले लुलूमधून, छान होते ते. मंकी छाप टोपी बघू शकता तुम्ही कशी आहे, जरा वेगळीच आहे. हे सगळ्या वॉचेस आहेत वीस ते पन्नास रियालपर्यंत, वेगवेगळे टाईप आहेत. आणि हा आहे gift box eighty nine riyal. This is also gift box. याच्यामध्ये वॉच आहे.
घेऊन घेऊ का? पाच रियालला आहे. दोन चार सहा आठ दहा बारा ते घेऊन टाकतो.
नेसले आहे ना, चांगले आहेत. बापरे, एवढे कसे काय स्वस्त आले नेसले यावेळेस. सफिशियंट आहे, आपल्या घरी पण आहेत परत.
दोन घेऊ.
हम्म. हे आहे फेरी, इथे भांडे घासायला हेच असतं, साबण वगैरे काही नसतं. तर आम्ही फेरीच वापरत असतो नेहमी. आणि मला एरियल पण घ्यायचं आहे लिक्विड.
तुला तो फोन दाखव.
सगळेच पण हा पण बघ ना किती
मस्त आहे तो पण. तो तर एक हजार अकराशेचा आहे.
डमी आहे,
फोन मस्त बनवला.
मस्त स्लिम फाय जी फोन.
हा मला आवडला फोन.
काय करायचंय त्याचं, घ्यायचं तर नाही. वॉच स्पेशली टाकली आहे इथे धुवायला, वॉटरप्रूफ चेक करा. अबाया वाली डॉल. येस. हा आहे चिकन मटन वाला एरिया. आणि बघू शकता कसं मी तर जात नाही आतमध्ये. खायचंय मटन मटन मटन.
Please proceed to mobile section. Please proceed to mobile. Please proceed to mobile section.
कोंबडी. हा गाडा
स्कूल चले हम. इतके सुंदर सुंदर वस्तू आमच्या वेळेस असतात तर आम्ही किती घेऊन गेलो असतो.
आहे का तरी इथं?
सगळं मुलांचं आहे लहान. अरे आपल्याला ट्रॉली बॅग बघायची होते ना.
हे का ट्रॉली बॅग सिंगल पीस प्राइस दोन अडीचशे रुपया लावले सिंगल. पण आम्ही केली खूप सारी.
आणि आम्ही केली एवढी सारी शॉपिंग. ऑलवेज जशी मी करते नेहमीप्रमाणे तेवढीच जास्त. इथे बिल करणार आणि मग जाणार. तिथे चल, तिथे इथे बघा बिल. ती थोडीशी शॉपिंग. आणि या ठिकाणी तुम्ही बघू शकता
अरे मला हे घ्यायला.
काय. आता हे आमचं एवढं मोठं सामान जाणार गाडीमध्ये. बारा पंचवीस झाले आणि मी घरी पोहोचली आहे आणि हे सगळं सामान मी तिथनं घेतलेलं आहे. हे तांदूळ आहे जे आम्ही हेच खातो, ताजमहल राईस. आणि हे काही थोडं किराणा, फ्रूट्स आणि हे कपड्यांचं लिक्विड, दूध, दही थोडंफार आणि ते तेल. सो माझा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. आणि तुमचे जर का काही प्रश्न असतील तर मला कमेंटमध्ये विचारा आणि माझ्या व्हिडिओला भरभरून प्रेम द्या आणि चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय, काळजी घ्या.